तर शरद पवारांचं कौतुक करण्याअगोदर फडणवीसांनी केंद्रातून परवानगी घेतली असेल. मुख्यमंत्री फडणवीसांनी पवारांचं कौतुक केल्यानंतर राऊतांनी असा टोला लगावलाय. आम्हाला पवारांविषयी आदर व्यक्त करताना परवानगी घ्यावी लागत नाही, त्यावर शरद पवारांमध्ये जे गुण आहेत ते सर्वांना मान्य करावेच लागतील असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळ यांचे कौतुक केलं, जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते, त्यांनी टाकलंच होतं ना, तर त्यांच्या कौतुकाला फार महत्त्व देऊ नका हे पण मी सांगेन. ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात, ते अजित पवारांचे कौतुक करतात, ते प्रफुल्ल पटेल यांचे कौतुक करतात, उद्या ते नवाब मलिक यांचे कौतुक. राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य याचं कौतुक केलंय आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. तुम्ही राजकीय टीका किती केली, एका नेत्यामध्ये गुण आहेत ते तुम्हाला महाराष्ट्राला, देशाला मान्य करावेच लागतील. आम्ही स्वतः त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेतो. परिश्रम, सातत्य आणि संयम या गुणाची कास devendra fadanvis व त्यांच्या सहकार्याने सुद्धा घेतली पाहिजे.
या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहिलं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कौतुकानंतर राऊतांकडून टीका टिप्पण्यांची मालिका सुरू झाली आहे. कसं पाहायचं या एकूणच राऊतांनी केलेल्या वक्तव्याबद्दल, विधानाबद्दल?
श्रद्धा, अगदी खरं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा शरद पवार यांचं कौतुक केलं असं नाही, तर वानखेडे इथे कार्यक्रम झाला होता त्यावेळी देखील देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. आता त्यांनी एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीत खरं तर शरद पवारांबद्दलच्या अनेक गोष्टी मला आवडतात, पण काही गोष्टी अशाही आहेत ज्या मी स्वीकारत नाही, पण मी त्यांच्या सातत्याने जे काम करतायत त्याचं कौतुक करतो करतो. या वयातही ते जिंकले, हरले किंवा परिस्थिती कशी असली तरी काम करत राहतात, असं कौतुक खरं तर फडणवीसांनी केलेलं आहे. आता आपण जर बघितलं असेल तर सध्या मागील काही दिवसांपासून एक चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो, अजित पवार शरद पवार एकत्र येऊ शकतात, शरद पवार एनडीए मध्ये जाऊ शकतात, अशा चर्चा सुरू असतानाच आता मुख्यमंत्र्यांकडून स्वतः शरद पवार यांचं कौतुक केलं जात आहे, त्याचा अर्थ महाविकास आघाडीत काहीतरी बिगाडी होते का अशी देखील एक चर्चा रंगली. मात्र फडणवीसांच्या कौतुकानंतर संजय राऊत यांनी देखील त्यांच्या भाषेत स्टाईलमध्ये उत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले की तुम्ही राजकीय टीका कितीही केली तरी हे एका नेत्यामधले गुण आहेत, ते तुम्हाला महाराष्ट्राला देशाला मान्य करावं लागतील. आम्ही स्वतः त्यांच्याकडून प्रयत्न करतो. मात्र त्यापुढे ते असं देखील म्हणतात की नुसतं कौतुक करून चालणार नाही, परिश्रम, सातत्य, संयम या गुणाची कास devendra fadanvis आणि त्यांच्या सहकार्याने देखील घेतली पाहिजे. त्यामुळे कुठेतरी हे कौतुकावरून आता राजकारण सुरू झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये एक भीती आहे की महाविकास आघाडीत एक मोठी फूट पडते का, कारण ज्या पद्धतीने शरद पवार devendra fadanvis एका व्यासपीठावर असतात, एका कार्यक्रमाला devendra fadanvis यांच्याकडून शरद पवारांचं कौतुक केलं जातं, एकदा नाही दुसऱ्यांदा कौतुक केलं जातं.
हम्म हम्म
त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी काही नवे प्रयोग केले जात आहेत का? अर्थात दिल्लीच्या राजकारणात हे प्रयोग होतील, त्याचं प्रमुख कारण म्हणजे शरद पवारांच्या खासदारांची संख्या जास्त आहे आणि त्याचमुळे हे प्रयत्न एक एकीकडे केले जात आहेत की शरद पवारांना एनडीए सोबत आणून एक दिल्लीमध्ये खासदारांची संख्या वाढवावी आणि याचमुळे हे कौतुक होतंय का अशी देखील आता चर्चा रंगलेली आहे.
अगदी अगदी सुशांत, नाही बरोबर आहे, मुद्दे बरेच आहेत, मात्र याचा नेमका केंद्रबिंदू काय आणि कोणता हे अजूनही अस्पष्ट आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.